दिवाळीचा फराळ खाताना या 5 चुका तुम्ही अजिबात करायच्या नाही, म्हणजे तुमची शुगर वाढणार नाही, कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, वजन वाढणार नाही आणि ॲसिडिटी होणार नाही. सगळ्या प्रकारच्या रोगांपासून तुम्ही लांब राहू शकता. कुठल्या त्या 5 चुका आहेत? स्त्रियांसाठी सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की फराळ हे स्त्रियाच बनवतात आणि ते बनवताना टेस्टच्या नावाखाली जास्तीत जास्त फराळ आपल्या पोटात जातं. अगदी लाडूची चव बघ, चकलीची चव बघ, चिवड्याची चव बघ असं म्हणता म्हणता फराळ बनवतानाच भरपूर प्रमाणात फराळ आणि तेही अवेळी उपाशीपोटी पोटात जातं. त्यामुळे फराळ बनवताना फराळ खाऊ नये. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे फराळ कमी बनवायचं यावर्षी. एकदाच भरमसाठ फराळ बनवायचं आणि मग ते उरलेलं फराळ जास्तीत जास्त स्त्रियाच खातात की वाया जाऊ नये म्हणून कचऱ्याच्या डब्यात टाकण्यापेक्षा या डब्यात टाकलं जातं. विचार करा, पोट हा कचऱ्याचा डब्बा नाही आहे. 5 रुपये किंवा 50 रुपयाचं फराळ वाचवण्यासाठी आपण 50,000चा पोटाचा अल्सर तयार करतो. म्हणजे तुमची शारीरिक हेल्थ बिघडली, फायनान्शियल हेल्थ बिघडली आणि वेळही वाया गेला, शिवाय दिवाळीही सुखाची झाली नाही. तर जास्तीचा फराळ बनवू नका, कारण अल्टिमेटली ते शिळं अन्न होतं आणि ते शिळं अन्नामुळे ॲसिडिटी पण वाढते, पोटाचे विकार वाढतात आणि पोटाचे विकार वाढले की डायजेशन खराब होतं, आणि मग आपल्या शरीराला जे लागणारे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहे, प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल, हे शरीरात कमी जातात आणि जे हे वाईट पदार्थ आहेत कोलेस्ट्रॉल, ग्लुकोज हे वाढतात. तर अल्टिमेटली मला सांगायचं, जास्तीचं फराळ बनवू नका, शिळं करून फराळ खाऊ नका. तिसरी एक महत्त्वाची टीप म्हणजे फराळाचे डब्बे असे आपण डायनिंग टेबलवर लाईननी मांडतो की येता जाता फराळ खायचे, सकाळी नाश्त्याला फराळ, दुपारच्या स्नॅक्सला फराळ आणि आठवण येईल तेव्हा फराळ. तर हे टाळा. तुम्हाला फराळ तुमच्या जेवणामध्ये खायचे किंवा सकाळी ब्रेकफास्टला जरी तुम्ही खात असेल तर फ्रूट सॅलेड हे आधी खा, स्प्राउट्स खा आणि मग थोडंसं फराळ खा. जेवणामध्ये फ्रूट सॅलेड हे आधी खा, भाज्या खा आणि मग फराळ खा, म्हणजे फराळाची चवीपुरतीच क्वांटिटी पोटात जाईल. बायकांकडनं होणारी एक महत्त्वाची चूक म्हणजे मुलांना आपण ताटात फराळ देतो खायला, मग त्या 4 शंकरपाळ्या उरतात, मुठभर चिवडा उरतो, मग हा कचऱ्यात कसा टाकायचा म्हणून हा तोंडात टाकला जातो. तर हे टाळा. वाढतानाच कमी प्रमाणात फराळ वाढा आणि उरलेलं हे फराळ जर उरलंच तर डस्टबिनमध्ये जाऊ द्या, या डस्टबिनमध्ये किंवा या पोटाचा डस्टबिन बनवू नका. पाचवी सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे लोकांना नाही म्हणायला शिका. लोकांनी कितीही आग्रह केला तरी नाही म्हणा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्राचं फराळ तुमच्याकडनं खाल्ल्या जाणार नाही. अगदीच कुणाला नाही म्हणायचं नसेल तर जे पण फराळ आहे त्याच्या 1/4 फराळ किंवा 25% फराळ खा, जास्त खाऊ नका. या 5 चुका जर आपण टाळल्या तर या दिवाळीत आपण आजारी पडणार नाही किंवा आपली शुगर, कोलेस्ट्रॉल, वजन वाढवून घेणार नाही.